राज्यातील तब्बल 1100 वर्ष जुने देवीचे मंदिर तुम्हाला माहिती आहे का? हे मंदिर ज्या गावात आहे त्या गावाला तुळजाभवानीचे माहेरघर मानले जाते. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. नवरात्रीला आता सर्वत्र सुरुवात झाली आहे. या काळात सर्वत्र देवीचा जागर केला जातो. राज्यात देवीची अनेक मंदिरं प्रसिद्ध आहे. तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची अंबाबाई, माहूरची रेणुका देवी, वणीची सप्तशृंगी देवी ही मंदिरे सर्वांना माहिती आहेत. ह्या मंदिरात दर्शनासाठी नवरात्रात मोठी गर्दी असते. पण राज्यातील तब्बल 1100 वर्ष जुने देवीचे मंदिर तुम्हाला माहिती आहे का? हे मंदिर ज्या गावात आहे त्या गावाला तुळजाभवानीचे माहेरघर मानले जाते. हे मंदिर कुठे आहे, त्याचा इतिहास काय, तेथील परंपरा काय आहेत, ही सर्व माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. अहिल्यानगर शहरापासून सुमारे 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या बुऱ्हाणनगर येथे महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचे माहेरघर मानले जाते. ह्या ठिकाणी आई तुळजाभवानी बालरूपामध्ये प्रकट झाल्या होत्या. त्यामुळे तुळजापूर हे सासर तर बुऱ्हाणनगर हे माहेर मानले जाते. ह्या बाल स्वरूपामुळे देवीला अंबिका देवी असेही म्हटले जाते. आई तुळजाभवानी बालरूपामध्ये भगत कुटुंबांकडे तब्बल 12 वर्ष वास्तव्यास होत्या. त्यानंतर भगत कुटुंबाचे प्रमुख लहानू भगत यांनी स्वतःची जमीन आणि शेती विकून मंदिराची निर्मिती केली. या मंदिराला सुमारे 1100 वर्षांची प्राचीन परंपरा आहे. सध्या भगत कुटुंबांची 30वी पिढी ह्या मंदिराची पूजा अर्चा आणि व्यवस्थापन सांभाळत आहे. भविष्यात किसन भगत, अर्जुन भगत आणि विजय भगत यांनी मंदिराचा सगळा परिसर खूप छान केला आहे. सध्या मंदिराची धुरा ॲडव्होकेट अभिषेक भगत सांभाळत आहेत. बुऱ्हाणनगर येथे गेल्या 1100 वर्षांपासून मोठ्या उत्सवात शारदीय नवरात्र उत्सव साजरा केला जातो. नवरात्र उत्सवाच्या पहिल्या दिवशी मानाच्या घटाची व धर्मध्वजाची गावातून पारंपरिक मिरवणूक काढली जाते. दुपारी 12 वाजता मंदिरामध्ये विधिवत घटस्थापना केली जाते. नवरात्रीच्या तिसऱ्या माळेला येथे पलंग पालखीची मिरवणूक काढली जाते. ज्याप्रमाणे तुळजापूरमध्ये तिसऱ्या माळेला यात्रा भरते, त्याचप्रमाणे बुऱ्हाणनगरमध्येही मोठी यात्रा भरते.
जे भाविक तुळजापूरला जाऊ शकत नाही ते मोठ्या संख्येने बुऱ्हाणनगर येथील मंदिरात दर्शनासाठी येतात. येथे दररोज सकाळी देवीचा शृंगार आणि महाआरती केली जाते, तर रात्री 10 वाजता शेज आरती होते. नवरात्र उत्सवात अष्टमीला होम हवन केले जाते. विजयादशमीला महापूजा आणि त्यानंतर कोजागिरी पौर्णिमालाही महापूजा संपन्न होते. दुसऱ्या दिवशी छबिनीची मिरवणूक काढून महाप्रसादाचे वाटप केले जाते. नवरात्र उत्सव दरम्यान भाविकांना कोणताही त्रास होऊ नये ह्यासाठी भगत कुटुंबाने योग्य व्यवस्था केलेली आहे. तसेच सुरक्षेसाठी पोलीस बंदोबस्त पण केलेला असतो. नवमीच्या रात्री आणि विजयादशमीच्या पहाटे बुऱ्हाणनगर येथील पालखी तुळजापूर येथे पोहोचवली जाते. येथे भगत कुटुंबांकडून देवीच्या विविध विधी, धार्मिक कार्यक्रम आणि सीमोल्लंघनाचा कार्यक्रम केला जातो. यानंतर पालखीतून देवीला बसवून मंदिर प्रदक्षिणा केल्या जातात. तर अशा प्रकारे तुम्हाला माहिती होतं का, तुळजाभवानी मातेचं माहेरघर हे ह्या ठिकाणी आहे आणि तब्बल 12 वर्ष भगत फॅमिलीमध्ये आई तुळजा भवानीने त्या ठिकाणी बालरूपात प्रकट झाल्या होत्या आणि म्हणून मग त्याला माहेरघर म्हटलं जात आहे आणि सासर हे तुळजापूर आहे. तर तुम्हाला आजची माहिती कशी वाटली? आजचा व्हिडिओ आई तुळजाभवानीच्या चरणीशी रुजू करते किंवा आजची सेवा आई भगवतीच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.